नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आणि आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझा एक्सपिरियन्स की मी वजन कसं कमी केलं. मी डॉक्टर नाही, डायटिशियन नाही, त्यामुळं मी तुम्हाला ॲडवाईस नाही करू शकत की बाबा तुम्ही कसं वजन कमी करायचं, कारण की ते प्रोफेशनल लोकांचं काम आहे. पण मी कसं कमी केलं, कारण की माझं वजन 130 किलो होतं. मी तुम्हाला एक व्हिडिओ लिंक करतो खाली माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही विश्वास नाही ठेवणार जर तुम्ही मला पहिल्यापासून बघत नाही तर. आज जे माझं वजन झालेलं ना ते 74 आहे. ते 130वरून मी 74वर कसं आलो हे लोकं मला आश्चर्य करतात जेव्हा बघतात तेव्हा. खासकर जे लोकं मला पहिल्यापासून बघतात आहे ते विश्वास ठेवत नाही, तू कसं काय केलं, कसं काय केलं विचारत असतात, नेहमी रस्त्यामध्ये रोखत असतात. अशी लोकं पण असतात ज्यांना मी कदाचित ओळखत नाही, पण जे बघत असतात हा जाडा पोरगा एरियामध्ये, हा जाडा पोरगा फिरत असतो, वॉक करत असतो, ते पण आश्चर्यचकित होतात, बाबा तू कसं काय कमी केलं आम्हाला सांग. तर मी त्यांना म्हणतो की बाबा तुम्ही प्रॉपर डायटिशियनकडे जा, डॉक्टरकडे जा आणि तिथून मग ते डाएट वगैरे लिहून देतील, ते तुम्ही फॉलो करा. कारण की काय असतं माहिती का, प्रत्येकाचं वय वेगळं असतं, प्रत्येकाचे म्हणजे भूतकाळामध्ये काहीतरी आजार वगैरे असेल ते वेगळं असतं, ब्लड प्रेशर, शुगर वगैरे सगळं ते चेक करतात डॉक्टर आणि मग तुम्हाला डाएट देतात. मी जे डाएट फॉलो करतो ते तुम्हाला लागू होत नाही, तुम्हाला कदाचित डॉक्टर दुसरं डाएट देतील. मी तुम्हाला डाएट कुठलं करायचं सांगू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट काय माहिती आहे, असं इंटरनेटवर काहीही बघून लोकं डाएट वगैरे फॉलो करतात, तसं करायचं नसतं. प्लीज डॉक्टरकडे जा प्रॉपर आणि ते फॉलो करा. काही कॉमन गोष्टी असतात जे सगळ्या लोकांना लागू होतात, त्याबद्दल मी तुम्हाला सांगू शकतो. पहिले तुम्ही नाही का स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही जाडे का आहात, म्हणजे तुम्ही जाडं, तुम्ही जास्त जेवता की तुम्ही एक्सरसाइजच करत नाही का, तुम्हाला पास्टमध्ये कुठला आजार आहे होता त्यामुळे तुम्ही वजन वाढलं, खूप लोकांना स्ट्रेस पण असतं, तर त्याप्रमाणे तुम्ही ते ठरवतात की बाबा तुम्हाला काय कशा प्रकारे वजन कमी करता येईल. तर आता माझा एक्सपिरियन्स शेअर करतो. मी एक वेळेस काय होतं, मी ॲथलीट होतो, मी फुटबॉल खेळायचो, मी स्विमिंग करायचो, सायकलिंग करायचो, माउंटन बायकिंग करायचो. पण जसं जसं माझं वय वाढत गेलं, मी जेव्हा 21 वर्षाचा आलो, 20 वर्षाचा झालो, तर नंतर कामाला लागतो आपण, मग आपण काय ह्या गोष्टी करत नाही. मग कामाला गेल्यानंतर काय, सकाळी मुंबईमध्ये राहायला असं माझ्यासारखे, तर सकाळी तुम्ही जाता 7ला, मग संध्याकाळी कदाचित 12ला पण घरी येतात. त्यानंतर तुम्हाला व्यायाम करायला वगैरे टाईम भेटत नाही. आणि दुसरं जेवण तुम्ही करता ते कुठल्याही टायमाला करता, काही खाता. जसं मी कामावर जायचो तर मला काही जेवण नाही भेटलं तर वडापाव समोसाही खायचो, कुठलं नॉनव्हेजही खायचो, किंवा एक टाईम नव्हता कुठल्या खाण्याचा, अनहेल्थी खायचो, कोल्ड्रिंक वगैरे प्यायचो. मी कधी व्यसन वगैरे नव्हतो करत, पण खूप अनहेल्थी खायचो आणि कुठल्याही टायमाला खायचो आणि कधी झोपायचो, कधी झोपत नव्हतो. तर त्यामुळं माझं वजन वाढलं होतं, त्यामुळं वजन वाढत गेलं. आणि दुसरे काय माहिती का, या गोष्टीचा मला म्हणजे कुठेतरी बोलतात ना, हिंदीमध्ये वर्ड आहे जाणीव, एहसास, जाणीवच नव्हती मला की माझं वजन वाढतं आहे. तर ते तसं वाढत गेल्यानंतर मग प्रॉब्लेम व्हायला सुरुवात झाली. तर पहिला प्रॉब्लेम झाला की माझे पाय दुखायला लागले, माझ्या टाचा दुखायला लागला. तर त्यावेळेस मला डॉक्टर पहिल्यांदा बोलले की तुझं वजन वाढलेलं आहे, त्यामुळं हे तुला थोडा थकवा वगैरे लागतो, अंग दुखतं. नंतर एवढं फॅट वाढलं होतं, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघाल जो लिंक केलेला आहे, की माझ्या गळ्याकडचं ना का फॅट खूप वाढलं होतं. भरपूर जणांचं पोट वाढतं, हे छातीचा भाग वाढतो, काही काहींचं पाठीमागची <laughs> टमी पण वाढते मोठी. तर ते हे म्हणजे वेगवेगळ्या जाड्यापर्यंत वेगवेगळ्याचे आकार घेतात. तुम्ही जर सगळ्यात अनहेल्थी जर कंट्री असेल तर USAचे लोकं तुम्ही बघाल तर ते तिथं रस्त्यावर बघाल तर तुम्हाला भरपूर बेडप आकाराचे लोकं भेटतील. तुम्ही भरपूर इंटरनेटवर व्हिडिओ बघाल तर ऑबिस बोलतो तर ऑबिस. तर विचार करा 130 किलो होतं तर मला किती प्रॉब्लेम चालू झाले ते. मग मला झोप नव्हती लागत आणि मला स्लीप ॲपनिया झाला नंतर पहिले, नंतर मग नंतर ते जसं जसं फॅट वाढत गेलं ना, ते फॅट काय करत होतं, इथं गळ्याला वाढलं ना तर माझ्या ती अन्ननलिका आहे ना त्यावर ते प्रेशर टाकत होतं आणि त्यामुळं मला स्लीप ॲपनिया झाला. एकेकाळी मला झोप नव्हती लागत आणि आत्ता हे झालं की मला इतकी झोप लागायला लागली की मी सकाळी उठलो, आंघोळ केली आणि कम्प्युटर बसलो कामाला वगैरे, तर मला झोप लागायची लगेच. म्हणजे रात्रभर मी कितीही झोपू दे, मला परत झोप लागायची. आणि रात्री पण मी झोपायचो तर मला दर 45 मिनिटांनी मी उठायचो. विचार करा. आणि एका ठिकाणी झोपलेलो असायचो तर सकाळी उठलं तर कुठं दुसरीकडे रूममध्ये सापडायचो. का? कारण की मला का व्हायचं तर दाब पडत होता त्या अन्ननलिकेवर, त्यामुळं हा श्वासोच्छ्वास करायला जमत नव्हतं आणि जो ऑक्सिजन असतो ना तो ब्रेनपर्यंत पोचत नव्हता, त्यामुळं स्लीप ॲपनिया झाला होता. आणि तो इतका सिव्हिअर झाला होता की सकाळी मी जेव्हा वॉकला जायचो ना तर चालता चालता पण मला झोप यायची, एवढा तो खतरनाक झाला होता. मग मी डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरांनी मला सांगितलं, ENT doctor होते, की त्यांनी जेव्हा थ्रोट चेक केली तर म्हणाले की तुझे जे थ्रोट आहे ना ते अन्ननलिका खूप बारीक झालेली आहे. आणि त्यामुळं काही दिवसांनी काय झालं, मला ते अन्न पण जाणवायला लागलं. म्हणजे मी जे काय खायचो ना ते जाणवायला लागलं की इथून जातं आहे वगैरे, गच्च लागतं आहे वगैरे. तर मी डॉक्टरांकडे परत गेलो. परत डॉक्टर म्हणाले की तुझी जी अन्ननलिका असते ना ती खूप नॅरो झाली आणि हे खूप खतरनाक आहे. स्लीप ॲपनिया खूप वाढलेला होता. कारण स्लीप ॲपनियाची लोकं नाही का जर प्रमाणाच्या बाहेर वाढलं स्लीप ॲपनिया तर ते रात्री झोपेतच कधीकधी तुमचा जीव पण जाऊ शकतो. कारण की स्लीप ॲपनियामध्ये स्लीप टेस्ट वगैरे करायला लागते. नंतर ते डॉक्टरांना विचारून, तुम्ही जर स्लीप ॲपनियाचा प्रॉब्लेम असेल ना तर डॉक्टरांना विचारून ते स्लीप टेस्ट करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याला ते एक मशीन वगैरे लागते नाकावर, जर स्लीप ॲपनिया असेल ना तर ती नाकावर मशीन लावते आणि ते ऑक्सिजन ते पंप करतं. कारण की काय होतं, स्लीप ॲपनिया असलेला व्यक्ती जेव्हा झोपतो ना त्याला श्वासोश्वास करायला जमत नाही आणि ते डिपेंड असतं की किती वेळ तो श्वास तुमचा रोखला जातो आणि तुम्हाला जीव घाबरा होतो. माझं पण तसंच व्हायचं की बाबा झोपेमध्ये वाटलं ना, असं वाटायचं की एकदम उठायचं घाबरून वगैरे, तर हे होत राहिलं. मग डॉक्टर म्हटले की तुला वजन कमी करायला पाहिजे, दुसरं कुठलं नाही. तर आता वजन कशी कमी करायचं हा मोठा प्रश्न होता माझ्यासमोर. तर प्रत्येकासमोर तोच प्रश्न असतो. म्हणून मी परत मग त्यांनी सांगितले डायटिशियनला भेट. तर मी ठरवलं की बाबा आता डाएट करायचं, कुठल्याही परिस्थितीत करायचं. कारण की ह्याने झालं काय होतं माहिती का, या गोष्टी तर झाल्याच होत्या, पण माझ्या इतर ॲक्टिव्हिटीज जसं रीडिंग, गिटार वाजवणं, इतर काम करणं मला खूप डिफिकल्ट व्हायला लागलं होतं. त्यामुळे मी मनावर घेतलं आणि डायटिंग करायला सुरुवात केली. मी कोविडच्या नंतर एकदा गावाला गेलो होतो. माझं गाव कोकणामध्ये, आणि तुम्हाला विश्वास नाही पडणार, माझ्या गावामध्ये तुम्हाला कोणच जाडं भेटणार नाही. कारण की माझं गाव जसं इथे ना, इथं डोंगर वगैरे शेतं वगैरे असंच गाव आहे. आणि जर तुम्हाला साधं दुकानात पण जायचं ना तर डोंगर वगैरे चढायला लागतो, खूप कठीण आहे, म्हणजे जंगलामधून जायला लागतं. तर तिथलं जीवन एवढं आसान नाही. त्यामुळे तिथले सगळे जे तरुण मंडळी वगैरे एकदम धिप्पाडमध्ये बिल्ड विल्ड, कोणी तुम्हाला असं म्हणजे जाडं वगैरे भेटणार नाही. माझे जे मोठे भाऊ आहेत, जे 65 त्यांचं वय आहे, ते सुद्धा माझ्यापेक्षा हेल्थी होते. आणि गावाला गेल्यानंतर खूप वर्षांनी सगळे माझ्या गावातले माझ्याकडे बघत, हा प्राणी कुठून आला <laughs> एवढा जाड. आणि ते माझ्याकडे बघून हसत होते, कारण की गावामध्ये एवढं जाडं कोण नव्हतंच. त्याने ते बघत होते मी कशाप्रकारे झोपत होतो, घोरत होतो. ऑब्व्हियसली स्लीप ॲपनिया झाला तो माणूस घोरतो खूप. तर ते बोलायला लागले की एवढं वजन काहीतरी कर. गावामधले सगळे लोकं बोलतात, जा तू फिरून ये, इकडं त्या डोंगरात जाऊन ये, इकडे जाऊन ये, तिकडे जाऊन ये, थोडा पळ, काहीतरी कर, सारखं सारखं बोलायला लागलं. आणि माहिती का, असे लोकं तुम्हाला ऑफेंड करतात ना, ते चांगलं असतं ॲक्च्युली. खूप लोकं असे रिॲक्ट करतात की का माझा जाड आहे म्हणून चिडवतात वगैरे. मी रस्त्याने जायचं होतं, मला लोकं बघायची, बाबा काय जाडा पोरगा आहे वगैरे. लहान मुलं अशी एकदम टक लावून बघत बसायची. आणि खरोखर मी सांगतो, माझे जुने व्हिडिओ बघतो ना तर मला सुद्धा लाज वाटते. पण काय करणार, ते माझ्या हातात नव्हतं. कारण की माझ्या घरात प्रॉब्लेम होते, माझी आई आजारी होती, माझ्या आईला थोडे मेंटल इलनेस होती, तिलाही बघायचं होतं, काम करायचं होतं. त्यामुळं घरात कोणी काम करायला नव्हतं आणि मला जेवण वगैरे मग टायमावर भेटायचं नाही. मी काही तिकडे जाऊन हॉटेलमध्ये खायचो, चायनीज वगैरे खायचं नाही, ते हेल्थी नसतं. तर ह्या गोष्टी झाल्यामुळं मला कुठेतरी जाणीव झाली, कारण लोकांनी बोलल्यामुळं सारखं टोमणे मारल्यामुळं मला थोडीशी त्याची जाणीव झाली आणि मग म्हणून मी ते मनावर घेतलं. जर तुम्ही असेच माझ्यासारखे जाडे होत राहिला तर काय होईल, एक दिवशी तुम्हाला स्लीप ॲपनिया होईल, ॲसिड रिफ्लक्स होऊ शकतं. मला पण ॲसिड रिफ्लक्स होत होतं, कारण मी जेव्हा झोपायचो त्यावेळेस सकाळी माझं जे तोंड असतं ना ते कडवट व्हायचं, तोंडाला फेस यायचा. तर ॲसिड रिफ्लक्स का खराब असतं तुम्हाला सांगतो. जेव्हा तुम्ही समजा तुम्ही 9 वाजता जेवत असाल आणि लगेच 9:30 वाजता झोपत असाल तर काय होतं, तुम्ही एकतर प्रमाणाच्या बाहेर जेवलं तर ते जेवण पोटामध्ये गेलं ते पूर्णपणे आपली पोटाची थैली किती खूप छोटी असते, त्यामध्ये ॲसिड असतं पचवण्यासाठी. आणि जर तुम्ही एवढं जेवला तर काय होतं, ते ॲसिड बाहेर येतं, ते अन्ननलिकेमध्ये येतं आणि अन्ननलिकेमध्ये आणि पोटाच्यामध्ये एक वॉल असतो, ते वॉलमधून ते बाहेर आलं जर अन्ननलिकेमध्ये तर ते कॉम्प्लिकेशन पैदा करतं, इतकं की काही काही वेळेस कॅन्सरसुद्धा होऊ शकतो. मग ते थ्रोट कॅन्सर, गळ्याचा कॅन्सर होतो ना, तोसुद्धा होऊ शकतो. त्यामुळं ते खूप खराब असतं. जर तुम्हाला प्रमाणाच्या बाहेर ॲसिड रिफ्लक्स होत असेल ना, ते खूप वाईट असतं. त्यामुळे ॲसिड रिफ्लक्स होत असेल, तुम्हाला सारखं सारखं कडवट वाटत असेल किंवा झोपेमध्ये ठसका वगैरे लागत असेल तर ते सिरियसली घ्या. ॲसिड रिफ्लक्स होणं चांगलं नसतं, ते खूप खराब असतं, ते थांबवलं पाहिजे. नाही तर तुम्हाला हर्निया वगैरे अशी पण बिमारी होत असेल. मग जर ॲसिड रिफ्लक्स होत असेल तर मग तुम्हाला डाएट त्याचं वेगळं फॉलो करायला लागतं आणि मग वजन कमी करण्याचं सगळं डाएट वगैरे. म्हणून सांगतो, वजन कमी करायचं असेल ना तर हे पण लक्षात घ्यायला लागतं की बाबा तुम्हाला ॲसिड रिफ्लक्स आहे का, तुम्हाला कुठलं ब्लड प्रेशर, स्ट्रेस आहे का, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायला लागतात. तुम्ही इंटरनेटवर जर बघितलं ना तर यूट्यूबवर एक चॅनल आहे डॉक्टर पाल म्हणून, ते अमेरिकेचे आहेत आणि ते मल्याळम डॉक्टर आहेत, पण इंग्लिशमध्ये त्यांचं चॅनल आहे. तर तुम्ही त्यांचा जर चॅनल बघाल ना तर तुम्हाला गट हेल्थ आणि intermittent fasting बद्दल तुम्हाला माहिती भेटेल. मी intermittent fasting करतो. intermittent fasting म्हणजे काय माहिती का, मी सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच जेवतो, त्यानंतर सूर्यास्तानंतर मी जेवत नाही. मग नंतर समजा मी सकाळी 9 वाजता नाश्ता केला, थोडासा नाश्ता पण काय पोहे, उपमा वगैरे एवढंच. मग दुपारी थोडंसं भाजी चपाती, मी जास्त भात नाही खात कारण की वजन कमी करायचं तर जास्त भात वगैरे खात नाही आणि संध्याकाळी तर भात खातच नाही. तर मी हिरव्या भाज्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या, चपाती वगैरे आणि संध्याकाळी मग 6 वाजता, 6 ते 6:30 वाजता मी संध्याकाळचं जेवण करतो. 6:30 नंतर मी काही खात नाही. 6:30 नंतर मग दुसऱ्या दिवशी डायरेक्ट 9 वाजता, म्हणजे 6:30 ते दुसऱ्या दिवशी 9 वाजेपर्यंत तर माझा fasting पिरियड झाला. तर ह्याला बोलतात intermittent fasting. आणि intermittent fasting वर माझा एवढा विश्वास आहे ना, intermittent fasting ने माझं म्हणजे खरोखर वजन कंट्रोलमध्ये झालं आणि मला त्यांनी फायदा झाला. एकदम पण स्टार्विंग करायची नाही, जसं काही लोकं करतात, एकदम उपाशी राहण्याची वगैरे गरज नाही, एवढं काही गरज नाही. फक्त नाही का तुम्ही हेल्थी खा, तुम्ही फास्ट फूड खाऊ नका. हे कॉमन गोष्टी, हे सगळ्यांना लागू होतात. जास्त शुगर वगैरे गोष्टी किंवा कोल्ड ड्रिंक वगैरे पिऊ नका. परत वडापाव, समोसा, जे डीप फ्राईड जे गोष्टी असतात ते तुम्ही खाऊ नका, ते खूप अनहेल्थी असतात. किंवा मग स्नॅक्स असतात ते खाऊ नका. भरपूर गोष्टी नाही का असतात ज्या अनहेल्थी असतात, आपल्याला माहीत नसतं की अनहेल्थी, पण आपण खात असतो. आता तुम्ही एकदम तरुण असाल ना, तर तरुण लोकं थोडंसं त्यांची पाचनशक्ती चांगली असते, त्यामुळं तुमच्या वयाप्रमाणे पण तुम्हाला डाएट करावं लागतं. परत मी तर आत्तापर्यंत काही एक्सरसाइज केली नाही, कारण मी पहिलेच मार्शल आर्टिस्ट होतो आणि ह्या वजनामुळे माझं तर सगळं बंद झालं. तुम्हाला विश्वास नाही पडणार, मी मार्शल आर्टिस्ट, मी ब्लॅक बेल्ट केलेलं आहे. आणि <laughs> एक वेळ अशी झाली होती की लोकं म्हणायचे, तुझा आकार बघ, तुला ब्लॅक बेल्ट म्हणजे काय, ब्लॅक बेल्ट म्हणजे काय मोठी गोष्ट नाही. पण त्यावेळेस मी टुर्नामेंट वगैरे फाईट वगैरे केल्या होत्या, एवढं की माझे हात वगैरे फ्रॅक्चर करून घेतलेले. एकदा टुर्नामेंटमध्ये प्रॅक्टिस फाईटमध्ये माझा हात पण पंच बसला होता, हात बंद पडलं होतं. तर ह्या गोष्टी केल्या, मी स्विमिंग केलं, मी खूप चांगला स्विमर होतो आणि ह्या गोष्टी बंद झाल्या होत्या आणि त्याचं वाईट वाटत होतं. तर त्यामुळं ते बंद झाल्यामुळे माझं वजन वाढलं होतं. माझ्या वयाप्रमाणे आता मी फक्त वॉकिंग करतो आणि एक्सरसाइज मी करू शकतो असं नाही, पण मी ते डॉक्टरला विचारून तुम्हाला एक्सरसाइज कुठली करायची काय नाही करायची हे डॉक्टरलाच विचारा, डायटिशियनलाच विचारा प्रॉपर की मी जिममध्ये जाऊ का नको. मी माझं वजन इतकं वाढलं होतं की डॉक्टरने मला सांगितलं तुम्ही फक्त चाला, पळू पण नका, कारण की पळलं तर मला त्रास झाला असता, इतकं वजन वाढलं होतं. त्यामुळे तुम्ही प्रॉपर चाला. आता तुम्ही फोन वगैरे घ्याल ना, त्यावर भरपूर ॲप वगैरे असतात, त्यात ते सांगतात की तुम्ही किती पावलं चालला वगैरे. तर कमीत कमी 10,000 पावलं तरी चाललं पाहिजे दिवसातून, ते चांगलं हेल्थी असतं. कारण की तुमच्याकडे गाडी वगैरे असेल, टू व्हीलर फोर व्हीलर, तर तुम्ही काय करता, ते घेता आणि भाजीला वगैरे जाता, तर तुम्हाला सवय लागते. मग जर घरात बसून तुम्ही जास्त प्रोटीन खात असाल, जसं मी कोकणस्थ आहे, तर कोकणस्थ आम्ही चिकन मटन जास्त खातो आणि मच्छी जास्त खातो, आणि जेवढं प्रोटीन घेत जाल आणि तुम्ही काही करणारच नाही, तर मग ते प्रोटीन काय होतं, त्याचा फॅटमध्ये ते कन्वर्ट होतं. ओके, तर किती कार्ब घ्यायचं, फॅट घ्यायचं, हे सगळे ते डॉक्टरला विचारा, मी तुम्हाला रिकमेंड करू शकत नाही. ते तुमचे ते एक्झामिनेशन जे करतात डॉक्टर, तुम्हाला तपासतात, ते केल्यानंतरच ते तुम्हाला प्रॉपर डाएट देतील. त्यामुळं ते कुठलं डाएट करायचं डॉक्टरला विचारा. मी जे केलं ते मी व्हेजिटेबल्स खूप खातो, प्रोटीन खायचं असेल तर मी सध्या तरी काही नॉनव्हेज वगैरे चिकन मटन वगैरे खात नाही, कारण मी प्रमाणाच्या बाहेर खाल्लेलं आहे ते. पण मी एक चुकी केली होती, जेव्हा स्टार्टिंगला मी वजन कमी करत होतो ना, तर मी खूप थोडं म्हणजे वेगाने वजन कमी करत होतो, त्यामुळे मला डॉक्टर ओरडले होते की तुम्ही असं करू नका, एवढ्या कमी वेळात तेवढं कमी वजन झालं नाही पाहिजे. थोडं स्लो करा, म्हणजे डाएट करा, पण एवढं पण नाही की बाबा की एका हप्त्यामध्ये 10-20 किलो <laughs> तर ते तर बरं नसतं. हळूहळू वजन कमी झालं पाहिजे. हे वाढताना कसं वाढलं तसं कमी होताना पण ते हे होणार, कमी होताना पण जरा त्याचा स्पीड कमी पाहिजे, नाही तर तुमच्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो. दुसरी गोष्ट, कोणाचाही अडाणी व्यक्तीचं जाऊ ऐकून तुम्ही डाएट फॉलो करू नका. जसं काही लोकं रस्त्यामध्ये भेटत असतात, जेव्हा मी सकाळी वॉकला जात असतो त्यावेळेस काही लोकं बसतात, तुम्ही काय करा, हे खा ते खा. अंकल लोकं भेटत असतात, काही लोकं बसतात, तुम्ही काय सकाळी नाही का पाण्यामध्ये लिंबू टाकून <laughs> तो पिझ्झा म्हणजे आतडं जळून जाईल. <laughs> भरपूर काही गोष्टी सांगत असतात. हा काढा पिया, ह्याचा रस पिया, त्याचा रस पिया. ते काही करू नका. का त्या लोकांकडे क्वालिफिकेशन नसते वगैरे, ते डॉक्टर नसतात, प्रॉपर डायटिशियन नसतात. तुम्ही डॉक्टरलाच विचारा. आणि काही लोकं भेटत असतात जे त्यांनी काही मला नाही माहिती सकाळी की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला सांगतो की वजन कसं कमी करायचं. मला भरपूर भेटलेत पुण्यामध्ये. माझ्या मावशीच्या चर्चेत मी बाहेर निघालो, बाहेर निघालो ते पॅम्पलेट, हे बघा तुम्हाला वजन कमी करायचं आहे तुम्ही या. असे इतक्या लोकांचे नंबर आहेत ना, मी त्यांना कधी नाही म्हटलं नाही. ठीक आहे बाबा नंबर घ्या, नंतर मी मला टाईम भेटला ते मी येतो. पण मी कधी कोणाकडे गेलो नाही, खरं सांगतो. मला मुंबईमध्ये पण एक व्यक्ती भेटले होते, नंतर त्यांनी कॉल केला होता की बाबा दादा तुम्ही येता का नाही, तुम्हाला नाही का वजन कमी करायचं? म्हटलं करायचं पण टाईम नाही, मी काय करू, मी कुठे येऊ? नाही तुम्ही व्हिडिओ कॉलिंगवर करू शकता ना. म्हटलं ठीक आहे, त्याला पण टाईम नाही. आता काय सांगू, मला ते माझं काम असतं ना, मी व्हिडिओ कॉलिंगवर नाही येऊ शकत. तर त्यांना म्हटलं तुम्ही काळजी करू नका. पण त्यांना पण आता दाखवणार आहे की त्यांना मी दिसलो होतो त्यावेळेस कसा होतो आणि आता मी कसा आहे. पण मी प्रॉपर डॉक्टर जे असतात ना त्यांना विचारलेलं आहे. पण ते कसं माहिती का, मी कुठल्या डायटिशियनकडे नव्हतं गेलो. मी डॉक्टर पाल यांचा व्हिडिओ बघितला, intermittent fasting बद्दल ऐकलं आणि ते स्टडी केलं. आणि मला माहीत होतं की बाबा मला आता नॉनव्हेज पचत नाही आहे, नॉनव्हेज पचवायला जरा प्रॉब्लेम होत आहे. तर काय होतं, जर जे अन्न पचत नसतं ते काय होतं, ते आतमध्ये सडतं, त्यामुळं पण खूप प्रॉब्लेम होता. तर ते तसं व्हायला नाही पाहिजे. तर मी पालेभाज्या, कडधान्य, इतर भाज्या खायला सुरुवात केली, ज्यूस, फळं खातो, सगळं खातो. आणि काय माहिती का, जे शरीरासाठी हेल्थी असतं ना ते कदाचित आपल्या जिभेला आवडणार नाही, पण ते शरीराला चांगलं असतं म्हणून ते खायचं असतं. तर तुम्हाला जिभेची चटक लागणारे जे गोष्टी असतात ना त्या शरीराला खूप अपायकारक असतात, कळलं का? आपण बाहेर जातो, फ्रँकी खातो किंवा मग एवढं काहीतरी चीज वगैरे टाकलेलं असतं ते खातो, किंवा ते काय ते वेफर्सचं ते काडीवर भेटतं बघा, ते खूप बघतो मी, त्याला काय म्हणतात माहीत नाही, पण खूप असं काडे स्पायरलसारखं असतं ते लोकं खातात खूप, ज्याच्यामध्ये बटाटा वगैरे असं तळलेलं वगैरे खातात. तर तसं काय खाऊ नका. जे फर्मेंटेड फूड असतं ना, जसं इडली, डोसा, जेवढा पण फर्मेंटेड ढोकळा पण ते शरीराला चांगलं असतं, गट हेल्थसाठी खूप चांगलं असतं. जे आपलं पोट असतं ना त्याच्या पचनासाठी चांगलं असतं, तर ते तुम्ही खात जा. अजून एक गोष्ट, शुगर जास्त घेत नका जाऊ. शुगर इंटेक नाही म्हणजे चहा, नुसता चहा सोडून बघा तुम्ही. 1-2 महिने, 2-3 महिने नाही का चहा सोडा. खूप कठीण आहे माहिती आहे खूप जणांना, मला पण चहा प्यायची खूप सवय होती. तर चहा सोडला ना तुम्ही बघा, चहा सोडा, कॉफी सोडा, त्याच्यात कॅफिन पण असतं, ते शरीराला चांगलं नसतं. तर ते सोडून बघा तुमच्या शरीरावर किती चांगला असर होतो त्याचा, कारण शुगर कमी होते त्यामुळं. ते सोडून बघा. आणि जास्त सॅलड वगैरे खात जा, सूप वगैरे पित जा. मी व्हेज क्लिअर सूप जास्त पितो. तर असं तुम्ही करून बघा, मग तुम्हाला बघा त्याचे किती चांगले परिणाम होतात. तर हेल्थी डाएट फॉलो कराल ना, खरोखर असे परिणाम दिसतात. लोकं विश्वास ठेवत नाही, बाबा कसं काय केलं, त्यांना इतकं आश्चर्य होतं ना. काही लोकं आता उलटं बोलतात. एकेकाळीच माझ्यावर ते जे लोकं हसत होते, हे आता ह्याच्यापेक्षा जास्त कमी करू नको तू वजन, नाही तर काहीतरी होईल. <laughs> म्हणजे इकडून पण लोकं बोलतात, म्हणजे ह्याचे इतकं बस आहे, पण ह्याच्यापेक्षा काहीतरी कमी करशील ना तर अजून काहीतरी होईल. <laughs> भरपूर लोकांचे रिॲक्शन, काही काही लोकं जे पहिले हसत होते ना, अरे किती जाड झालं, ते आता समोरून बघतात ते रस्ता चेंज करून जातात. त्यांनाच म्हणजे त्यांना आता माझ्याकडे बघायचंच नाही, आता काय काय बघणार. त्यांना मी बोललो होतो, अरे तुम्ही आज हसताय, एक दिवस मी एवढं वजन कमी करणार तुम्हाला समज, तुम्ही ओळखू शकणार नाही. तर ते आता समोर येतात, ते रस्ता चेंज करून घेतात. ते माझे जे पहिलेचे व्हिडिओ होते ना ते फक्त इतकेच असायचे, कारण की ह्याच्या खाली मी खूप बेडप होतो, <laughs> त्यामुळे मला दाखवायला लाज वाटायची. एवढं पोट वगैरे मोठं तर काय दाखवणार नाही. म्हणजे असा जवळ झाला तर लोकांना काय दिसायचं, चेहरा दिसतो, पण ते इथं पण दिसायचं खूप जाड जाड वगैरे झालं दिसायचं, डबल चिन दिसायची. तर आता मी तुम्हाला दाखवतो आता मी कसा दिसतो, तुम्हाला लांबून दाखवतो. थोडा ट्रायपॉड जास्त लांब ठेवायला लागेल तेव्हा तुम्हाला समजेल. दिसतं का? हे बघा, पूर्ण पूर्ण स्लिम. पण वजन कमी केल्याने एक प्रॉब्लेम झाला माहिती का, माझा खर्च खूप वाढला. कारण की फक्त 3-4 महिन्यामध्ये मी वजन कमी केलं होतं आणि त्याच्या आधी मी जेवढे कपडे खरेदी केले होते तेवढे मला सगळे फेकावं लागले. कारण की माझे जुने टी शर्ट मी घातले ना ते मला तंबूसारखे होतात. जेवढ्या जीन्स होत्या ना, मला काहीतरी 42 कंबर होती माझी, आणि ती जीन्स मी आता घालू शकत नाही. आता जी मला लेटेस्ट जीन्स लागते ती मला वाटतं 34ची लागते. 34ची जीन्स लागते. त्या मागच्या वेळेस 36ची घेतली वाटतं आणि ती पण आता ढिल्ली होते.
तर जेवढे कपडे ना तेवढे फेकायला लागले आणि मला सगळे बनेन सगळे कपडे मला फेकावे लागले आणि मला नवीन कपडे खरेदी करावे लागले. तर मी काही म्हणजे त्याच्या आधी वजन कमी करण्याच्या आधी मी जेवढे खर्च केला होता कपड्यांवर तो सगळा म्हणजे खूप महाग कपडे खरेदी केले, जीन्स वगैरे, आणि ते मला फेकावं लागले. मी काही शर्ट पण शिवले होते, आता मी ते शर्ट ठेवलेले आहेत, बघतो मी ते <laughs> त्यांना ते अल्टर करता येईल का नाही, शक्यता कमी वाटते. आणि आता जेवढे पण कपडे बघतात ना ते माझे नवीन कपडे आहेत आणि मी जास्त कपडे खरेदी करत नाही, कारण की मला माहिती आहे मी अजून वजन कमी करणार. आता माझं 74 वगैरे आहे, 72 74पर्यंत असेल. आणि कमीत कमी माझ्या हाईटप्रमाणे माझं वजन 65पर्यंत पाहिजे. काही लोकं बोलतात 70 ठीक आहे, काही लोकं 65, पण बघू डॉक्टरांना पण विचार. मी प्रत्येक गोष्ट डॉक्टरांना विचारतो आणि तुम्ही पण प्रॉपर डॉक्टरलाच विचारून करा, कुठलं डाएट करायचं, कुठली एक्सरसाइज करायची. डॉक्टर एंजल्स असतात माहिती आहे का, डॉक्टर जीव वाचवतात. पण कुठल्याही लोकांचा अडाणी लोकांचा ऐकाल तर हे असतं. आणि इंटरनेटवर पण कचरा आहे का, खूप कचरा आहे. काही दिवसापूर्वी मला ती डबल चिन दिसायची ना, मला खूप लाज वाटायची की काय हे डबल चिन काय वाढलं, एकदम खराब दिसतं, एकदम ब्रॉड चेहरा दिसतो. मी फोटो पण काढताना एकदम असा भंकस दिसायचा चेहरा एकदम मोठा. तर मी इंटरनेटवर सर्च मारला <laughs> तर इंटरनेटवर एक व्हिडिओ बघितला मी, त्यामध्ये सांगितलं की चेहऱ्याची एक्सरसाइज करा. आता मला नाही माहीत ते किती बरोबर आहे, पण त्यामध्ये ते कोणीतरी सांगतं की चेहऱ्याचे अशी ज्यांना डबल चिन असेल त्यांना अशी फेसची एक्सरसाइज आणि त्यांनी तुमचं म्हणजे ते फॅट लूज होईल. मला त्या गोष्टीवर विश्वास नाही, मला नाही माहीत खरं आहे का नाही, पण मी ते करणार नव्हतो. अजून एक गोष्ट महत्त्वाची, ऑटोफेजी जो सब्जेक्ट आहे ना, ऑटोफेजी म्हणजे काय असतं माहिती का, आपल्या शरीरामध्ये जो कचरा बनत असतो ना, तो बनत असतो, तो रिसायकल व्हायला पाहिजे. तर ती प्रक्रिया कशी होते आणि intermittent fasting मध्ये ती प्रक्रिया कशी होते ह्याचा अभ्यास तुम्ही इंटरनेटवर करा. आणि ज्या सायंटिस्टने, जॅपनीज सायंटिस्ट आहे ज्यांनी ऑटोफेजीचा शोध लावला होता, ज्यांनी हे केलं होतं, रिसर्च वगैरे केलं होतं, त्यांचं नाव मी स्क्रीनवर दाखवतो कारण मी नाव नेहमी विसरतो. तर तो सब्जेक्ट एक तुम्ही अवश्य स्टडी करा. मी सुद्धा intermittent fasting ऑटोफेजीला स्टडी केलं, खूप वाचलं आणि मी नंतर मग intermittent fasting करायला लागलो. ऑटोफेजीमुळं तुम्ही ऑटोफेजीमुळं फायदा काय होतो, तुम्हाला जर कुठली बिमारी म्हणजे खासकर कॅन्सर वगैरे अशा बिमाऱ्या पण आपल्यापासून दूर राहतात. तर तो सब्जेक्ट तुम्ही स्टडी करणं खूप जरुरी आहे, ते करा, तुम्हाला फायदा होईल. intermittent fasting चा पण फायदा होईल. जेवढे सेलिब्रिटीज आहेत जसे अक्षय कुमार किंवा अनुष्का शर्मा वेगवेगळ्या सुनील शेट्टी हे जे डाएट सांगतात ना, की मला खासकर मी जे सुपर मॉडेल असतात, फॅशन मॉडेल असतात, त्यांना मी खूप आयडियल मानतो. कारण खूप लोकं म्हणतात की हे मॉडेल लोकं डम असतात. नाही, असं नसतं. ते खूप हुशार असतात आणि ते सांगितलेले ॲडवाईस आहेत ना खूप कामाला येतात. तर ते पण ऐकणं खूप जरुरी आहे. अक्षय कुमार आणि अनुष्का शर्मा दोघांचा तुम्ही इंटरव्ह्यू बघा, ज्याच्याबद्दल ते डायटिंगबद्दल बोलतात. सुनील शेट्टींचा पण इंटरव्ह्यू बघा, ते डायटिंगबद्दल बोलतात. अक्षय कुमार तर बोलतात की बाबा तुम्ही 6-6:30 नंतर जेवताच का, काय गरज आहे 6:30 नंतर जेवायची? ते एकदम बरोबर. जेवढ्या लवकर तुम्ही जेवाल ना तेवढं पचन खूप चांगलं होईल. खासकर अशाच गोष्टी खायचे जे चांगल्या पचतात आणि ते पण वयावर अवलंबून आहे. तुम्हाला सगळं सगळं वयावर अवलंबून आहे, काय खायचं काय नाही. तर ते तुम्ही फॉलो कराल ना तर तो खूप चांगलं होईल. तुम्ही अनुष्का शर्माचा पण इंटरव्ह्यू बघितला ना, त्यामध्ये अनुष्का शर्मा बोलते की बाबा मी 5ला 6लाच जेवते, तर ते खरोखर कामाचं आहे. ते पण सेलिब्रिटी पण intermittent fasting फॉलो करतात. तुम्हाला सांगू का, intermittent fasting काही वर्षामध्ये एवढी फेमस झालेली ना, खूप लोकं त्याला ट्राय करतात. म्हणजे काही लोकं ते intermittent fasting चे प्रिचर बनलेत आणि माझ्या केसमध्ये पण मला ती खूप उपयोग आले, त्यामुळे मी सांगतो intermittent fasting ते काय म्हणजे तू कोणीही फॉलो करू शकता, पण फक्त डॉक्टरला प्रॉपर डायटिशियनला तुम्ही विचारूनच ते केलं पाहिजे. तर बेस्ट ऑफ लक मित्रांनो, आजच हेल्दी खा, एक्सरसाइज करा, वॉकिंग करा आणि चांगली झोप घ्या. बघा तुमचं वजन कमी करा. तुमची लाईफस्टाईल चेंज केल्याशिवाय तुमचं वजन कमी होणार नाही. माझं ते 130 होतं, काही लोकं 200च्या पुढं पोचलेले आहेत आणि तरी पण त्यांनी करून दाखवलेले आहे, भरपूर लोकांनी करून दाखवलेले आहे. तर मित्रांनो आता मला वाटतं माझा व्हिडिओ इथंच थांबवा, कारण की खूप लांब होईल. I hope, मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमधून भरपूर माहिती मिळालेली आहे, भरपूर हेल्प मिळालेली आहे. तुम्हाला असं वाटतं तर कमेंट जरूर करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका आणि माझे जुने व्हिडिओ पण बघा. ओके, मी तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे बोलतो, असे चांगले चांगले माहितीचे व्हिडिओ बनवत राहीन. जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.